देखील झालंय विधिमंडळाच्या पायऱ्यांवर.
अरे तुझा एक मोबाईल आहे रे, तू घेऊ शकतोस पुढे, माझं नाही होत.
मी जे काही पेपरला काही बघितलं, खास म्हणजे टीव्हीवर की भाजपच्या खासदारांना
भाई भाई काय करतोय? हा बघ मोबाईलवाला बघ.
तू हात पुढे घे ना, तुझा हात पुढे घे, ये पुढे
इंजरी ज्या झालेल्या आहेत आणि असं असताना उलट म्हणजे काय म्हणायचं, उलटा चोर कोतवाल को डांटे असं हे आहे.
दादा, थोडंसं पुढे हो, पुढे हो, ये ये पुढे, ये पुढे, हात पूर्णच घे.
आणि जे झाले ते टीव्हीवर आहे, म्हणजे काय कोणी असं काही कुठंतरी घटना घडली आहे, कोणी बघितली नाही असं नाही.
असू दे ना, तू टेन्शन नको घेऊ, त्याला उत्तर द्यायला मी जबाबदार आहे. अरे तुला ऍडजस्ट करायचं की मी करतो.
आणि आज भाजपचे खासदार ॲडमिट झाले, त्यांना मला वाटतं हेड इंजरी झाले.
अरे भाई काय करतोय?
कोण गुंडांचा पक्ष आहे काय हे कळतंय.
अरे LCD बघ.
तर ही स्वतःची जी बाजू, पडती बाजू जी आहे ती झाकायची कशी, म्हणून हा आरोप दुसऱ्यावर करायचा.
परंतु काल मुंबईत कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा एक दुर्दैवी प्रकार घडलेला आहे. मराठी माणसाला एका यादव नावाच्या कुटुंबानं मारहाण केली, शिवीगाळ केला आणि हे म्हणत असताना मराठी आहात म्हणून त्यांच्यावर हा हल्ला झाल्याचं
चिकन खाऊन घाण करतात इकडे मराठी माणसं.
हल्ला झाला. तुम्ही
माहिती आहे.
नाही, हे नाही, हे आपण म्हणताय हे अतिशय चुकीचं आहे.
झोपडपट्टीत जाऊन राहा अशा प्रकारची त्यांनी.
आणि म्हणजे कुणी काय स्वतःच्या घरात करून खायचं काय हे कुणी डिक्टेट करू शकत नाही.
ठीक आहे,
आणि नक्की अशा यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
तो आपल्याला ऍडजस्ट करतो, आपण पण त्याला ऍडजस्ट
आणि नक्की मी म्हणजे मुख्यमंत्री साहेबांना पण हे कळेल किंवा ह्याच्यामध्ये संबंधित जे कोणी यंत्रणा असतील त्यांनी यावर कारवाई केली पाहिजे,
जो करत नाही त्याला नाही करत. भाऊ ठीक आहे,
नाही, पण ही हिंमत येते कुठून असा सुद्धा सवाल आहे.
करावी. ते बरोबर. आता कसं आहे, म्हणजे मुंबईमध्ये ते सोसायटीज वगैरे आता काही ठिकाणी ते होतं किंवा असं दुसऱ्यांना राहूनच द्यायचं नाही वगैरे, पण असं म्हणजे माझं तर स्पष्ट मत आहे की हे चुकीचं आहे.
आणि कॅमेरा मागे घ्या. पुढे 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 नाही सर, नको
कोणी कुठं फ्लॅट घ्यायचा, कुठं राहायचं, हा त्याचा त्याचा विषय, घरात काय करून खायचं काय हा त्याचा त्याचा विषय.
मला पण मगाशी नाही भेटायचं, मी काय केलं नाही,
बांगलादेशी लोक खूप जास्त आपल्या इथे प्रवेश करत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, मराठ्यांचा महाराष्ट्र आहे आणि त्याच्या या ठिकाणी अशा जर घटना होत आहेत तर यासाठी सरकारची नेमकी भूमिका काय असेल
थोडंसं राजे पुढे बस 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 दादा, बस तुला पण ऍडजस्ट तुला पण
नाही,
आणि याबद्दल काही अध्यादेश काढला जाणार आहे का?
यासाठी कायदा केला गेला पाहिजे का?
मराठी माणसाला न्याय मिळालाच पाहिजे याबद्दल भाजप आणि आम्ही सगळेजण या भूमिकेशी ठाम आहे.
पुढे पुढे सर समोर, सर सर पुढे नको सर, बरोबर आहे.
शेवटी बाहेरच्यांनी यावं राहावं, मग नोकऱ्या वगैरे काय, शेवटी देश म्हणून आपण एक आहे, तो विषय नाही.
मगाशी आम्ही बोललो का समोर बघा म्हणून, कशाला आम्हाला नाही करायचं.
पण अशा पद्धतीनं जर म्हणजे अन्याय करायचा प्रकार जर होत असला तर त्याला कार्यवाही आणि शिक्षा झाली पाहिजे.
थोडं थोडं कॅमेरा मागे घे, झूम आहे झूम आहे ना, झूम आहे.
बांगलादेशी लोक घुसपैठी इथे जास्त प्रमाणात येत आहेत, त्याबद्दल काय म्हणणं आहे?
ठीक आहे,
हा सर जाऊन दे.
नाही,
खोटे ओळखपत्र घेऊन इथे राहत आहेत.
चला चला चला.
ह्या याच्यावर काय म्हणजे त्यांचे जे काही असेल त्यांना डिपोर्ट करणं, म्हणजे त्यांचे म्हणजे आता तपासणी म्हणा किंवा चेकिंग म्हणा, ही खरं म्हणजे यंत्रणेकडून त्यांना जे बाहेर आता बांगलादेशमध्ये हिंदूंवर एवढे अत्याचार व्हायला लागले, मग तिथं जी अराजकता माजली आहे आज एवढं तिथं होते. बांगलादेशी लोकांना पण हे जे असे चुकीचे येऊन राहिलेले आहेत, ज्यांना परवानग्याच नाही आहेत किंवा
शिवेंद्र राजे.
जे काहीच हे न करता येऊन त्यांना नक्कीच इथनं बाहेर पाठवलंच पाहिजे.
साहेब, आपण नागपूर येथे उभे आहे. नागपूर येथे बांगलादेश नावाचा एक वस्ती बसलेली आहे. तिथे 5 किलोमीटरचा तलाव होता, तो 2 किलोमीटर राहिला, 3 किलोमीटरवर अतिक्रमण झालाय माती टाकून.
नाही, हा इथला विषय मला नाही माहिती एवढा, पण मी जे सांगितलं की बाबा जे चुकीच्या पद्धतीने येऊन आपल्या भारतामध्ये देशामध्ये राहिले, ज्यांच्याकडे परवानग्या नाही आहेत किंवा जे व्हॅलिड परमिट जे काय लागतात, मग पासपोर्ट असेल, व्हिसा असेल, हे जर नसलं आणि अशा पद्धतीनं जर अतिक्रमण वगैरे ह्या गोष्टी जर हे करून आपल्याच ह्याची जर हे करत असले, म्हणजे काय म्हणतात, दुरुपयोग करत असले, तर त्यांच्यावर कार्यवाही झाली.
कॅबिनेट मंत्री शिवेंद्रराजे भोसले आपल्या.
घर का.